मित्रांनो, गुड मॉर्निंग. आमच्या इथं कुंभार मामा आले, डेऱ्याची माहिती सांगते. तर आमचं सगळ्यात जुनं कुंभार मामा इथे हे. हो का कुंभार मामा, कधीपासून आमच्या इथं डेरं देता तुम्ही?
हा, आता कमीत कमी मला वाटतं मला कर्ज मी शिकल्यापासून पाच पंचवीस वर्ष होऊन गेली, माझ्याकडेच पुळायची.
बघा, कुंभार मामा शिकल्यापासून आमच्या इथं डेरं, संक्रांती, त्या असल्या छोट्या कळश्या कुंभार मामाच देते.
हो हो, पहिल्यापासून. समजा समजा समजा
तर
माझे वडील मी हीच गावकी सांभाळत होतो.
वा, त्यांचं वडील पण देत होता इथं आमच्या इथंच.
हो.
ते मग आता डेऱ्याची माहिती सांगते. ती डेरा आमचा पांढरा पडलाय त्याचं सांगतात, त्याचं विचारते मी. सकाळ सकाळ आले तर आता काय दिला नाही आणखीन.
तसं
आता कधी द्यायचा का नाही आता आणखीन बघू म्हणते.
बघू आता काय.
आता होय ना, आता वय झाले त्यांचं, होय नाही आता त्यांना. त्यांचं तर
येते म्हणा सक्राती येते आणून.
सक्राती आम्हाला सगळं घरपोच असतं.
हो.
सक्राती, कळशा, डेर सगळं आणून देते. तर त्यात आले तर माल न्यायला, पण आमचा काय माल आणखीन झाला नाही.
नका
नंतर मग तुम्हाला घरी आणून द्यायला होती माल.
जास्त की आम्ही कुठं भांडाय उठलो का पण
हां,
येते परत.
भांडाय उठायचं नाही.
नाही, कारण राहिलाय त्यांचा माल द्यायचा, माल द्यायचा आहे त्यांचा.
मालक आज
ते कोण वाढलं बघल्या मी तू
मग आता चहा ठेवले
हम्म.
वाढलं तीन पाहिजे तुला म्हणलं तुझ्याकडे खण आहे का नाही आणि तुला
हम्म.
सांगते आता.
तुला सांगतो तुझ्याकडे आणि जास्त पैसे काय वाढलं होतं मस्त वाढलं
हम्म.
नाही.
गेलं कुंभार मामा, आताच गेलं. आपला स्वयंपाकच चालू आहे. आता तिथं चपात्या लाटून चपात्या भाजते. सांगून गेलं तर ती डेरा आमचं दाखवू का तुम्हाला कसं पांढरा पडलाय. हे असं पांढरं झालंय डेरेला आमच्या. ते विचारतो गेल्या वर्षीचा डेरा आहे तरी कसं पांढरं पडलंय. सांगत होतं कशामुळं पांढरा पडतंय. त्याला भुसा ही पहिल्यागत नाही, कारखान्याचा भुसा आणतात म्हणून सांगितलं, त्यामुळे ते तसं पांढरं पडते तर डेरं. मग आता पहिल्यागत काय राहिलंच नाही ना. गेलं येतात आपलं माल झाला की आपलं गहू हे रानात झालं की येतात. आमचा काय आणखीन झाला नाही गहू, ज्या झाला त्याचा घेऊन जाते. तर ते आता करत नाहीत, आता ह्या वर्षीपासून यांनी बंद केले आहे, कारण होत नाही आता, वय झाले ना. आताची पिढी शिकते का असलं म्हणलं पोरांना काय शिकवलं नाही तर म्हणतात शिकवायचं नसतं, हे बघून बघून आलं पाहिजे करायला, तेव्हा ही येतं.
चिटकून बसले चांगलं.
चला आता आलाय आपला पण स्वयंपाक. पोरं गेले ती शाळेत आणि लागली आता सकाळची शाळा. आता अकरा वाजता येतेनीच सगळं काम होऊस्तोवर येते तीच तवर. आबाळ येते, दोन तीन दिवस झाला आबाळ येते. गहू करायचा आहे पण काय मिशनीचा तपास नाही. कारण मिशनी आता बाहेरच्या आल्या होत्या त्या गेल्या त्या गावात. आणली एक जण त्याकडनंच करून घ्यायचं, पण आबाळ येते दोन तीन दिवस झाले. आज येते काऊन द्या. चला व्हिडिओला इथंच एंड करते. बाय. व्हिडिओला लाईक करत जावा, सबस्क्रायबर करत जावा, बेल आयकन बटन दाबत जा, व्हिडिओला सपोर्ट करा जरा. बाय.